नमस्कार, मी वंदना बोलत आहे. वंदना रेसिपीमध्ये आपला स्वागत आहे. मी आज Narlachi Barfi बनवणार आहे. त्याच्यासाठी मी सुका नारळ एक वाटी घेतलेला आहे, दोनशे ग्राम दूध दूध पावडर घेतलेली आहे, एक छोटी वाटी साखर घेतलेली आहे आणि छोटी वाटी काजू बारीक करून घेतलेले आहेत, एक वाटी कळंगणीच्या बिया घेतल्या आहेत आणि कढईमध्ये एक छोटा चमचा तूप घातलेला आहे. चला आता आपल्याला ह्यांना एक जीव करून घ्यायचं आहे. चमचा मी वेलची पूड घालणार आहे. चला आता आपल्याला हे थोडं काजू बिजू तुपामध्ये भाजून घ्यायचे आहेत, सगळे एकजीव करायचे. ह्या कळिंगणीच्या बिया त्यासुद्धा भाजून घेत आहे. आणि हा वाटीभर कोकोनट, हे सगळ्यांना आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे ना, नंतर दूध पावडर घालायची. खरपूस भाजून झालेला आहे. आता आपल्याला साखर वितळवण्यासाठी एक वाटी अर्धी वाटी पाणी घालत आहे मी. बघा, अर्धी वाटी पाणी घालत आहे की आपल्याला फक्त साखर वितळून घ्यायची आहे. बघा, हे साखर टाकली. साखर आपल्याला फक्त विल वितळून घ्यायची, विरघळून घ्यायचे. हे बघा, मी एक चमचा वेलची पूड घालत आहे. आपल्याला साखर वितळली का त्याच्यात पावडर घालून ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. एक एकसारखा हल हलवून घ्यायचा आणि मग आपल्याला ताटामध्ये घालून खाली ताटाला तूप लावून मग त्याच्यात हे करायचे, वरती करायचे. आपल्याला आता ह्याच्यात दूध पावडर घालून घालायचे आहे, चांगले एकजीव करून घ्यायचे आहे आणि नंतर आपल्याला साखरेचं पाणी तो ह्याच्यामध्ये घालून हे करायचं आहे, ताटामध्ये घालून घ्यायचे आहे. झालेलं आहे. आता आपल्याला त्याच्यात घालून घ्यायचं आहे. आता आपल्याला ह्याला चांगल्यापैकी हलवून घ्यायचा आणि मग सेटिंग करायला ठेवायचं. आता एकजीव करून आपला एकजीव करून झालेला आहे. आता आपल्याला ह्याला सेटिंग करायला ठेवायचं आहे. तर मी ह्या ताटाला थोडंसं तूप लावलेलं आहे छोट्याशा. आता हे ह्याच्यामध्ये घालून आपल्याला त्याला सेटिंग करायचं आहे.
बघा, व्यवस्थित ह्याच्यात हे करून घेतलेलं आहे. मी ह्याच्या वड्या आताच काढून घेत आहे आणि नंतर झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्हाला पाहिजे तशा छोट्या मोठ्या कशा पाहिजे तशा तुम्ही वड्या त्याला पाडू शकता. आपली नारळाची बर्फी तयार आहे. हे बघा, आपली बर्फी तयार झालेली आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.